Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची आवडती कुरकुरीत चकली. चला तर मग बनवूयात. चकली बनवण्यासाठी मी 3 वाट्या मूगडाळ घेतलेली आहे. माझी मूगडाळ घरची असल्यामुळे त्याला बॅक साईडनं कव्हर वगैरे आहेत आणि 1 किलो मैदा घेतलेला आहे. जवळपास म्हणजे 1 किलो डाळ आणि 1 किलो मैदा घेतलेला आहे. डाळ स्वच्छ धुवून मी शिजवलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आपली डाळीला पूर्णपणे शिजवायचं नाही, डाळीला जवळपास 80% डाळ शिजवायची, जास्त डाळ शिजवायची नाही. थोडीशी कच्ची ठेवल्याच्या नंतर ना चकली एकदम कुरकुरीत होते. चला तर मग आता आपल्याला मैदा पण उकळून घ्यायचा आहे. तर मैदा उकळून घेण्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवून बघते आपल्याला त्याच्यावर बसतंय का. हे जमत नाही आहे. एकदा मी बघते, तुम्हाला जसं हवं असेल, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता मी मैदा घेत आहे, एकदम स्वच्छ रुमाल घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये मैदा घेत आहे आपल्याला चकली करण्यासाठी, जेणेकरून आपला मैदा जेव्हा उकडून घेतो ना आपण, उकडून घेतल्याच्या नंतर मैदा कच्चा राहत नाही, त्याच्यामुळे चकली आपली एकदम कुरकुरीत होते, एकदम कडक बनत नाही. कुरकुरीत झाल्यामुळे चटणीला चव पण लागते. तुम्ही बघू शकता ते मी रुमालामध्ये मैदा घेत आहे. मी 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि 1 किलोच डाळ घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि याला छान आपण बांधून घेऊयात. मैदा कापडामध्येच बांधून शिजवून घ्यायचा, एखाद्या पातेल्यामध्ये वगैरे शिजवून घ्यायचा नाही. कापडामध्ये बांधल्यामुळे एकदम छान शिजला जातो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी याला बांधत आहे आणि मी रुमाल नवीन घेतलेला आहे. एकदम छान याला अशा प्रकारे घट्ट बांधून घेऊयात आपण. जेवढा घट्ट बांधला जाईल तेवढा एकदम छान शिजला जातो मैदा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बांधून घेतलेलं आहे. आता आपलं पाणी नॉर्मल गरम झालेलं आहे, पण याच्यावरती काही बसत नाही आहे आपलं, तर आपण थोडंसं चेंज करूयात. याच्यामध्ये मी डब्बा ठेवलेला आहे छोटा आणि त्याच्यावरती मैदा असं असं पालथं ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याचं जे तोंड आहे ते वरती आल्याच्या नंतर टोपण बसणार नाही, म्हणून ते तोंड खालच्या साईडनं पॅक बांधलेलं आहे आणि आपण झाकून ठेवूया त्याला. याला आपण जवळपास अर्धा तास शिजवून घेऊयात. मैद्याचं पीठ एकदम छान शिजल्याच्या नंतर चकली कुरकुरीत होते आणि डाळ पण शिजल्याच्या नंतर चकली कुरकुरीत बनते. तुम्ही बघू शकता, आपण याला काढून बघूयात.
तुम्ही बघू शकता किती पाण्याला उकळी आले ना. पाणी मगाशी 2 तांबे पाणी टाकलं होतं आणि त्याच्यानंतर एकच तांबे पाणी राहिलेलं आहे. आणि आपली डाळ पण एकदम छान व्यवस्थित शिजलेली आहे आणि मैदा पण आपला व्यवस्थित शिजलेला आहे. चला तर मग आता आपण मैद्यासाठी चकलीसाठी मसाला बनवून घेऊ. चकलीसाठी मसाला बनवण्यासाठी मी इथे 3 कुड्या लसूण घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी ओवा टाकलेला आहे चवीनुसार आणि चवीनुसार जिरे वगैरे टाकलेले आहेत. तुम्हाला जास्त हवे असेल तर जास्त, आमच्या इथे जास्त लागतात म्हणून मी जास्त टाकले. तुम्हाला हवं असेल तर स्किप करू शकता, पण त्याने चव लागते, एकदम छान चव येते, त्याच्यामुळे मी टाकले. याला आपण बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. आता आपला मैदा पण शिजलेला आहे व्यवस्थित, तुम्ही बघू शकता एकदम छान शिजलेला आहे. खूप गरम असल्यामुळे पोळतो इथं काढायला. खूप पोळतोय ना ते गरम असल्यामुळे. तुम्ही बघू शकता एकदम असं आपलं गोल गट्ट झालेला आहे मैद्याचा आणि एकदम छान शिजलेला आहे. याला चिकटून बसलेलं आहे ते. त्याला बाजूला ठेवूयात आपण. आणि मैदा आपल्याला बारीक चाळण्यासाठी आपण पुरणाची चाळणी जी असते ना ती चाळणी घेतलेली आहे मी. मी असं चाळत होते याला, पण ते पोळतं ना त्याच्यामुळे ते तसं चाळता पण येत नाही आणि ते फुटतंय मधनं, त्याच्यामुळे आपण थोडेसे याचे बारीक पीसेस करून घेऊयात. ते गरम असल्यामुळे पोळतून बघू शकता याच्यामधून वाफ निघते, म्हणजे खूप गरम आहे आणि पोळते सुद्धा. त्याचे थोडेसे बारीक पीसेस करून घेऊया जेणेकरून हे थंड होईल आणि आपल्याला असं व्यवस्थित बारीक करून घेता येईल. तुम्ही बघू शकता एकदम छान बारीक करून घेते मी. मैदा शिजवून घेतल्याच्यानंतर चकली कुरकुरीत आणि एकदम छान चवीला पण लागते, त्याच्यामुळे मी शिजवून घेतलं आहे. कच्चा मैदा टाकू नका, कारण चकली कुरकुरीत होणार नाही, तुमची चकली एकदम कडक होईल, अशी दाताला तुटणार नाही. तुम्ही बघू शकता एकदम छान पीठ मऊ खाली येते. असंच आपण सगळं पीठ चाळून घ्यायचं आहे ना.
एकदम छान प्रकारे पीठ खाली पडत आहे, एकदम व्यवस्थित, कुठल्याही प्रकारची गुठळी वगैरे त्याच्यामध्ये राहत नाही आहे आणि एकदम छान तुम्ही बघू शकता कसं एकदम मस्त पडत आहे खाली. ते गरम असल्यामुळे पोळतं ना, त्याच्यामुळे. आता आपलं सगळं पीठ तुम्ही बघू शकता, 1 किलो मैदा जो आहे ना आपला एकदम छान बारीक पद्धतीने चाळणीने आपण चाळून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळी राहिलेली नाही आहे. आता डाळ पण आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आपण थोडी थोडी डाळ याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता डाळ गरम असल्यामुळे पोळते ना, त्याच्यामुळे पण थोडी थोडी मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता याच्यामधून वाफ निघते, म्हणजे हे खूप गरम आहे आणि थंड झाल्याच्या नंतर हे मिक्स करून नाही घ्यायचं. जेवढं गरम मिक्स करा ना तेवढं छान आणि एकजीव मिक्स होतं. जी क्वांटिटी लक्षात ठेवा, 1 किलो मैदा आणि 1 किलोच डाळ घ्यायची आपल्याला. डाळ गरम असल्यामुळे पोळती मी त्याच्यामुळे थोडीशी पसरून घेते अशी. डाळ सगळी आपण ताटामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्याला आपण ती गरम असल्यामुळे पोळते, त्याच्यामुळे आपण उलटण्यानं त्याला एक मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता हळूहळू मिक्स होत आहे आणि गरम असल्यामुळे खूप पोळतं ना, पण ते थंड पण मिक्स करायला म्हणजे एकजीव होणार नाही, त्याच्यामुळे आपण जेवढं होईल तेवढं गरमच मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकताय आपण चाळणीमध्ये पीठ चाळून घेतल्यामुळे कुठल्याही प्रकारची गुठळी राहिलेली नाही आहे मध्ये आणि हे एकदम छान. आणि डाळ पण आपली छान मऊ शिजलेली आहे. जवळपास जास्त डाळ शिजवायची नाही, 80% डाळ शिजवायची, जेणेकरून आपली चकली कुरकुरीत होईल. त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊयात. तुम्हाला जेवढं चवीनुसार हवं असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. स्पायसी खात असेल तर थोडीशी एक्स्ट्रा चटणी टाकू शकता तुम्ही. आमच्या इथेही स्पायसी लागतं, त्याच्यामुळे मी पण चटणी जास्त टाकलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एकच चम्मच टाकू शकता क्वांटिटीनुसार आणि तुम्ही चवीनुसार टाकू शकता. तर हळद टाकून घेते मी याला आपल्या चकलीला कलर येण्यासाठी.
आता आपण मगाशी वाटलेला मसाला टाकून घेऊ याच्यामध्ये. या मसाल्यांना एकदम खमंग लागतं चटणी. त्याला सगळा मसाला आपण टाकून घेऊयात. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. जेवढी क्वांटिटी आपली आहे ना त्या क्वांटिटीनुसार तुम्ही अंदाजे मीठ टाकू शकता. आता पीठ आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आपण हातानं मळलं एवढं थंड झालेलं आहे. मग अशी खूप गरम होतं. आता आपण हाताने याला छान मिक्स करून घेऊयात. जेवढं आपण याला छान मळून घेऊया ना ते तेवढ्या याच्यातले जे आपण जेवढे टाकलेले हे आहेत ना ते मसाले विसाले एकदम व्यवस्थित मिक्स होतात आणि एकजीव होतात. त्याच्यामुळे आपण होईल तेवढं छान मळून घ्यायचं. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एक नंबर झालेला आहे. मला जास्त बनवायचं होतं क्वांटिटीमध्ये चकल्या, म्हणून मी जास्त पीठ मळलेलं आहे. तुम्हाला कमी असेल हवं असेल तर तुम्ही कमी अर्धा किलो पाव किलोचे सुद्धा बनवू शकता, पण क्वांटिटी दोन्हीचा रेशो समानच घ्यायचा. डाळ पण तेवढीच घ्यायची आणि पीठ पण आपले मैद्याचं तेवढंच घ्यायचं. आणि थोडंसं तेल लावून मी मळून घेत आहे. तेल लावल्यामुळे काय होतं की ते मऊ खूप मऊ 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 छान राहतं. तर पीठ आपलं तुम्ही बघू शकता कशा कन्सिस्टन्सीमध्ये मी मळलेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी एकदम छान झालेली आहे. आता पीठ आपण असं एका साईडला ठेवून घेऊयात. तुम्ही बघू शकता चकली बनवण्यासाठी आपण चकलीचा साचा घेतलेला आहे आणि आपण जे पीठ केलेलं आहेत ना चकलीचं, याला प्लेट बसवून घेऊयात आपण. चकलीची प्लेट, याला वेगवेगळ्या प्लेट येतात, जसे की शेवया करायची प्लेट येते, भरपूर याच्या शेवयाची मोठी छोटी प्लेट येते. याच्यामध्ये आपण चकलीची प्लेट लावून घेऊयात. कुरडया वगैरे करायला वापरतात ना आपण, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता त्याला व्यवस्थित आपण फिट्ट करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे आतल्यात सरकणार नाही बाजूला. एकदम छान फिट्ट झालेलं आहे. आपण त्याच्यासाठी आपण चकली तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हा साचा घेऊयात, याच्यामध्ये थोडंसं आपण चकलीचं पीठ घेऊयात. असं एकदम छान आपण गोळा करून घेऊया त्याचा व्यवस्थित त्याच्यामध्ये आपण ठेवून घेऊयात आणि आता आपण चकली करून घेऊयात. तुम्ही बघू शकता एक नंबर.
हवं तर आपण पहिले एक दोन चकल्या बनवून घेऊ शकता, बनवून बघू शकता, कारण आपले पीठ घट्ट आहे पातळ आहे आपल्याला कळलं पाहिजे. त्याच्यामुळे चकलीचं पीठ आपण बघून घेऊयात. एक दोन चकल्या ट्राय करायच्या पहिल्यांदा, एकदम तेलामध्ये सोडायच्या नाही आहेत, खाली करून बघायचे म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजून जाईल. आपलं पीठ थोडंसं पातळ झालेलं होतं, मी थोडंसं मळून थोडंसं घट्ट झालेलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून मी मळून घेतलेलं आहे. आता मी दुसरी त्या चकल्या मी केलेल्या मोडल्या होत्या, कारण पीठ थोडंसं घट्ट होतं. आता ह्याच्यामध्ये आपण चकल्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता एक नंबर छान चकल्या झालेल्या आहेत आपल्या. आता आपण सगळं ताट भरून चकल्या करूयात, म्हणजे जेणेकरून आपल्याला एक आपला लेअर तळता येईल. अशाच नवीन नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर सगळ्या तुम्हाला जेवढ्या हव्या असेल ते प्रत्येक रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. लाँग व्हिडिओमध्ये बघू शकता किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, तुम्हाला जसे आवडेल जसं वेळ असेल तुम्ही तसे बघू शकता. आता आपण चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता ही मी अशी चकली करत आहे. अशा प्रकारे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक लेअर किंवा दोन लेअरची पण चकली करू शकता. तुम्हाला दिवाळीला वगैरे खायला खूप छान आहे. तुम्ही असे एरवी पण बनवू शकता, तुम्हाला जेव्हा खायला आवडेल ते तेव्हा बनवू शकता तुम्ही. डेली खाण्यासाठी तर खूप छान आहे, पण जसं तेलकट असल्यामुळे तुम्ही डेली खाणं जे शक्यतो होईल तेवढं टाळायचं, जे डेली खायचं नाही आहे. महिन्यातून एक दोन वेळेस खाऊ शकतो. तर आपल्या चकल्या करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. एक नंबर आणि छान चकल्या झालेल्या आहेत आपल्या. आता आपलं तेल पण छान तापलं आहे, तुम्ही बघू शकताय. एक नंबर छान तापलेलं आहे. जास्त तेल तापत नाही, नॉर्मल तापलं तरी पण चालेल, जेणेकरून आपली चकली खाली चिकटून बसणार नाही. याच्यामुळे आपण तेल हाय फ्लेमवर तापवलं पाहिजे. तर गॅसची फ्लेम लो करते, कारण भरपूर वेळ झाला तेल तापत आहे. आणि याच्यामध्ये मी चकली टाकून घेते, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे मी चकली टाकून घेत आहे. याच्यामध्ये तेल गरम झाल्यामुळे आपलं छान व्यवस्थित भाजत आहे आपली चकली, जेणेकरून खाली चिकटून बसलेली नाही, वर लगेच तरंगत आहे, तुम्ही बघू शकताय.
आणि आपण चकली छान टाकून घेऊयात. आपली चकली कुठेही तुटत नाही. मग अशी आपलं थोडंसं पीठ घट्ट घट्ट झाल्यामुळे ना आपली चकली एक दोन वेळेस तुटलेली होती. आता थोडंसं पाणी मिक्स केलं होतं मी, चकली तुटली म्हणून. तर आता अशा प्रकारे छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकते आपली चकली भाजत आलेली आहे. थोडीशी कमी गॅसवर तुम्ही कमी गॅसची फ्लेम लो करून पण तुम्ही चकली व्यवस्थित कडक भाजू शकता. आता आपली चकली भाजत आलेली आहे. एक दोन वेळेस आपण पलटून घेऊयात, कारण ती फक्त खालच्या साईडनं करपू नये म्हणून एक दोन वेळेस पलटून घ्यायचं आपण. छान आणि एकदम स्लो गॅसवर आपण ह्याला तळून घेऊयात, कारण जेवढं आपण स्लो गॅसवर तळली जाईल ना तेवढी करपणार नाही आणि आतूनसुद्धा पूर्णपणे भाजली जाईल आणि कुरकुरीत एकदम होईल. कधी कधी काय होतं, आपण जसं हाय फ्लेमवर भाजल्याच्या नंतर ना ते बाहेरून तर करपतं पण आतल्या साईडनं तसंच कच्चं राहतं आणि ती कुरकुरीत पण होत नाही ना, त्याच्यामुळे एकदम लो फ्लेमवर आपण तळून घेत आहोत त्याला. तोपर्यंत ती चकली भाजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या चकलीची तयारी करत आहोत. आपण चकली बनवून घेत आहोत खाली. आता आपली चकली भाजलेली आहे, तुम्ही बघू शकताय एकदम छान आणि कडक भाजलेली आहे. आता याला चकली आपण काढून घेऊयात. दोन चकल्या खालच्या साईडने भाजलेल्या नव्हत्या थोडंसं. कोणाकोणाला चकली आवडते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ कुठल्या ह्याच्यावर बनवू मी, ते कुठली रेसिपी बनवू तुमच्या आवडती ते पण सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला नक्की सांगा. आणि माझी रेसिपी जी करून बघताय ना तुम्ही, ती माझी चकली माझ्यासारखी कुरकुरीत झालेली आहे का ती मला नक्की सांगा. आणि चवदार पण झालेली आहे का नक्की सांगा. आता चकलीतलं तेल गाळावं म्हणून आपण थोडीशी चाळणी ठेवलेली आहे पुरणाची. मग जशी आपण जी पीठ चाळायला घेतली होती ती चाळणी ठेवलेली आहे, जेणेकरून चकलीचं तेल खाली निचरलं जाईल. कारण चकली थोडीशी लो फ्लेमवर भाजल्यामुळे तेल थोडंसं धरते, त्याच्यामुळं आपण चाळणीमध्ये टाकून घेऊयात, जेणेकरून ते तेल थोडंसं जे चकलीमध्ये जरी एक्स्ट्रा तेल गेलं असेल ना तर गळून राहील खाली. तर आपल्या चकल्या काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे तळलेले आहेत.
आता आपण दुसरा लेअर पण आपला तळत आलेला आहे. जवळपास 80% दुसरा लेअर टाकला होता ना आपण, तो पण तळत आलेला आहे. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा, तुम्हाला पण चकली नक्की आवडेल. आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. आणि ज्या तुम्हाला रेसिपीज वगैरे आणखीन हव्या असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जेवढ्या रेसिपीज आहेत तुम्ही तेवढ्या नक्की बनवून बघा. तुम्ही जर माझा व्हिडिओ जर बघत असाल ना तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण व्हिडिओ वगैरे बनवायला खूप मेहनत लागते. तुम्हाला जरी वाटत असेल ना तरी खूप मेहनत लागते व्हिडिओ वगैरे बनवायला, एडिटिंग वगैरे करायला. त्याच्यामुळे तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या चकल्या भाजलेल्या तळलेल्या आहेत व्यवस्थित. तर आपल्या चकल्या काढून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकता एकदम छान झाले आहेत. मी काढून घेतलेले आहेत आणि तेल पण एकदम व्यवस्थित त्याचं निचरून घेतलेलं आहे. चकल्यामध्ये काय होतं, आपण जे सामान टाकलेलं आहे ना तेलामध्ये खाली बुडाला जाऊन बसतो, त्याच्यामुळे ते तेल थोडंसं करपलं जातं. तर तुम्ही बघू शकते आपले चकले एकदम अप्रतिम एकदम छान झालेले आहेत. तुम्ही बघू शकते एक नंबर. मला तर खूप आवडतात चकले. तुम्ही बघू शकता या पद्धतीनं नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी जशा पद्धतीने चकली बनवली आहे ना तशा पद्धतीने तुम्ही चकली नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तुम्ही बघू शकता आपण चकली जेव्हा हाताने मोडली तेव्हा एकदम कुरकुरीत झालेली होती. हे बघा एकदम छान, कुठल्याही प्रकारचं चकलीमध्ये तेल वगैरे जास्त राहिलेलं नाही. लाईक करा.